चाळीस दिवस अतोनात छळ करून छत्रपती संभाजी महाराजांची झालेली हत्या आणि या चाळीस दिवसात मृत्यूलाही लाजवेल असा शंभूराजांचा स्वाभिमान आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. पण शंभूराजांच्या मृत्यूच्या काही दिवसानंतरच मावळ्यांनी शंभूराजाच्या हत्येचा बदला कसा घेतला हे तुम्हाला माहीत आहे का? शंभूराजांना कपटाने पकडून औरंगजेबाच्या समोर हजर करणाऱ्या मुकर्रब खानाला मराठ्यांनी पळवून पळवून मारला होता. कसा घेतला मावळ्यांनी शंभूराजांच्या हत्येचा बदला हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर छत्रपती संभाजी महाराजांना पकडून दिल्यानंतर मुघली फौजेत मुकर्रब खानाचा मानमर्ताप वाढला होता आणि आता मुकर्रब खान छत्रपती रामराजेंच्या पाठलागावर होता. स्वराज्याचे शेवटचे छत्रपती पकडून औरंगजेबासमोर हजर करण्यासाठी तो आसासला होता. राजा रामराजांच्या पाठलागावर असणाऱ्या मुकर्रब खानाने कोल्हापुरात अक्षरशः धुमाकूळ घालायला सुरुवात केली होती. मुकर्रब खान कोल्हापूरवर चाल करून आलाय ही बातमी सरसेनापती संताजी घोरपडेंना मिळाली. याच मुकर्रब खानापासून शंभूराजांना वाचवण्यासाठी संताजी घोरपडेच्या वडिलांनी म्हणजेच माळोजी घोरपडेंनी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली होती. पित्याच्या मृत्यूचा आणि आपल्या छत्रपतींच्या हत्येचा सूड घ्यायची संधी संताजींना आपसुकच मिळाली होती. शंभूराजांच्या मृत्यूपासूनच मराठे सुडाच्या भावनेने पेटलेले होते. आपल्या छत्रपतींच्या अंगाला हात लावणारे मुकर्रब खानाचे हात फक्त हातच नव्हे, संपूर्ण मुकर्रब खानच या मातीत गाडण्याचा निर्धार मराठ्यांनी केला होता. कोल्हापूरपासून तीन कोसाच्या अंतरावर मराठ्यांची फौज झाडाझुडपात दबा धरून बसली आणि संताजी आपल्या एक हजार फौजेनिशी मुकर्रब खानाच्या तळाच्या दिशेने निघाले. आता गनिमी काव्याचा वापर करत थेट गनिमांच्या छावणीत घुसून गनिम कापायचे होते. पहाटेची वेळ होती. भुरभुरता पाऊस, ढगाळ वातावरण या सगळ्यांमध्ये मुघली फौज साखर झोपेमध्ये होती आणि इतक्यात इशारा झाला. संताजींनी तीन वेगवेगळ्या बाजूंनी छावणीत आपली फौज घुसवली आणि कोणालाही काही कळणार इतक्यात तलवार भाले सपासप चालू लागले. समोर दिसेल तो गनिम कापला जाऊ लागला. अनेक मुघली फौजा झोपेतच कापल्या गेल्या. आजूबाजूच्या आवाजाने मुकर्रब खान धास्तावून जागा झाला. मराठ्यांचा असा हल्ला त्याच्यासाठी अगदीच अनपेक्षित होता. आपल्या मुलासह आता तो फौजेची जमवाजमव करायला लागला. आता मुघली फौज आणि संताजीची फौज समोरासमोर आली होती. थरारक असं युद्ध आता सुरू झालं होतं. पण मुकर्रब खानाला जिवंत गाडून सूड घेण्याच्या भावनेने मावळे पेटून उठले होते. मुकर्रब खानाच्या भल्या मोठ्या फौजेवर मुठभर मावळे भारी पडू लागले.
संताजी आपल्या फौजेसह द्वेषाने आक्रमक होऊन लढत होते. आता हळूहळू मुघली फौजेचा धीर सुटू लागला. मुघली फौज वाट दिसेल तिकडे पळू लागली. संताजींनी मुकर्रब खानाला मातीत लोळवला. मुकर्रब खानाच्या अंगावर तलवारीचे आणि भाल्याचे इतके वार झाले होते की मातीत आडव्या झालेल्या मुकर्रब खानाला उभं देखील राहता येत नव्हतं. मित्रांनो, इतिहासकारांच्या मते मुकर्रब खान या लढाईतच इतका जखमी झाला होता की त्याचा नक्कीच मृत्यू झाला असावा, कारण या लढाईनंतर मुकर्रब खानाचा इतिहासात कुठेही उल्लेख आढळत नाही. मित्रांनो, शंभूराजांच्या मृत्यूनंतर छत्रपती रामराजे आणि ताराराणी यांना साथ देत संताजी धनाजी यासारख्या शूरवीरांनी औरंगजेबास महाराष्ट्राच्या याच मातीत शेवटचा श्वास घेण्यास भाग पाडले होते. मित्रांनो, हा पराक्रमी आणि प्रगल्भ असा इतिहास ऐकत राहण्यासाठी आणि पुढेही पाहण्यासाठी आपल्या चॅनलला म्हणजेच Marathi Vibeला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत कुटुंबासह शेअर करा. जय शिवराय, जय भवानी.